सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या दिनानिमित्त लोणार खडकी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा पार पडली व काही विषयावर चर्चाही झाली. त्या संदर्भात गावच्या विकासासाठी व गावच्या विषयावर मच्छिंद्र खांडेकर यांनी तलाव यामध्ये जागा आहे असे सुचवले. त्या ठिकाणी पाणी आहे तरी खडकी ग्रामस्थांनी पाहणी केली तर पाहणी करताना ग्रामपंचायतीचे सरपंच विजयप्पा खांडेकर व प्रशासकीय अधिकारी ग्रामसेवक खरातांना व तलाठी सरगरांना हेही पाहणी करताना होते. पाहणी दरम्यान त्यांनी तातडीने उपाययोजना करतो असे सांगितले व पाण्याचा प्रश्न मोठा असल्यामुळे येथे भूजलची टीम येऊन पाहणी करेल असे ग्रामसेवक यांना म्हणाले व सर्व खडकी ग्रामस्थ यावेळी उपस्थित. युवा नेते वैभव खांडेकर व Mahaling Khandekar, N I coach Santosh Khandekar, Dada Khandekar, माजी सरपंच सुनील खांडेकर, संजय खांडेकर, गणेश खांडेकर, इंजिनियर किसन खांडेकर, पोस्टमन पिंटू खांडेकर, राहुल खांडेकर, ज्ञानदेव खांडेकर, मुकदम सर्व लोणार खडकी ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही बघू शकता इथं खडकी गावामध्ये, खडकी गावाच्या तलावामध्ये तुम्हाला बघू शकता हे जिवंत पाणी आहे. बाकी ह्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला पाणी दिसणार नाही इकडं, पण इथं जिवंत पाणी आहे. आता हे ग्रामपंचायतीचे अधिकारी काय ह्याच्यावर कारवाई करतात आपण बघायचंय आणि बघू ह्याच्यापुढे.
झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासू शिंदे, म्हसवड.